खरे मित्र होते. शाळा संपली आणि दोघांच्या आयुष्याने वेगळी वळणे घेतली. सीमा उच्च शिक्षणासाठी मुंबईला गेली. तिला मोठ्या शहरात शिकायचं होतं, मोठं व्हायचं होतं. आकाश गावातच राहिला. त्याला कुटुंबाच्या शेतीत मदत करायची होती. सुरुवातीला दोघे फोनवर बोलत होते, एकमेकांच्या दिवसातील गोष्टी, आठवणी शेअर करत होते. पण जसजशी सीमा मुंबईत रमली, तसतसा दोघांमधील संवाद कमी झाला. नोकरी, मित्रमैत्रिणी, पार्ट्या यामुळे सीमा व्यस्त झाली. आकाश मात्र गावातील शांत जीवनात रमला. वर्षे उलटली. सीमा एका मोठ्या कंपनीत उच्च पदावर काम करत होती. तिचं आयुष्य खूप बदललं होतं. एक दिवस तिला परदेशी नोकरीची संधी मिळाली. ती खूप खुश झाली, पण मनात एक विचार चमकून गेला, आकाशला भेटायला हवं. सीमाने गावाला भेट दिली. आकाशला भेटून तिला खूप आनंद झाला. दोघांनी एकत्र फिरले, जुन्या आठवणींना उजाळा दिला. पण दोघांच्या बोलण्यात एक विचित्र शांतता होती. दोघांनाही जाणवत होतं की त्यांच्यात खूप अंतर आलं आहे. एका संध्याकाळी सीमाने आकाशला विचारलं, आकाश, तू कधीच माझ्याशी बोलला नाहीस. तुझ्या मनात काय आहे? आकाश थोडा वेळ शांत राहिला, मग म्हणाला, सीमा, मला तुला सांगायचं होतं पण. काय आकाश? सीमाने विचारलं. मला तुला सांगायचं होतं की मला तुझी खूप आठवण येते. जेव्हा तू मुंबईला गेलीस तेव्हा मला खूप एकटं वाटलं. मला वाटलं तू मला विसरलीस, आकाश म्हणाला. सीमा थोडी वेळ शांत राहिली, मग म्हणाली, आकाश, मला माफ कर. मी खूप व्यस्त झाले होते, पण मी तुला कधीच विसरले नाही. तू माझा खूप चांगला मित्र आहेस. मला फक्त मित्र बनायचं नव्हतं सीमा, आकाश म्हणाला. सीमाच्या चेहऱ्यावर आश्चर्य होतं. तिला आकाशाच्या मनात काय आहे हे समजलं होतं. आकाश, मला माफ कर. मी तुला फक्त मित्र मानलं, सीमा म्हणाली. आकाश थोडा वेळ शांत राहिला, मग म्हणाला, ठीक आहे सीमा, मला समजलं. तू खुश राहा. सीमा दुसऱ्या दिवशी परदेशी निघून गेली. आकाश गावात परतला. दोघांच्या आयुष्याने पुन्हा वेगळी वळणे घेतली, पण दोघांच्या मनात एकमेकांची आठवण कायम राहिली. काही वर्षांनंतर सीमा भारतात परतली. तिने आकाशला फोन केला. दोघे भेटले. दोघांच्या चेहऱ्यावर स्मित होतं, पण डोळ्यात एक वेगळी चमक होती. आकाश, तू खुश आहेस ना? सीमाने विचारलं. हो सीमा, मी माझ्या कामात खुश आहे. आणि तू? आकाशने विचारलं. मी पण खुश आहे. मला एक चांगला मित्र मिळाला आहे, सीमा म्हणाली. आकाश हसला. दोघांनी एकमेकांना निरोप घेतला. दोघांनाही समजलं होतं की त्यांच्यातलं अंतर कधीच मिटणार नाही, पण त्यांची मैत्री कायम राहील.